Audio Jungle.
नमस्कार, आपण पाहत आहात ADARSH MAHARASHTRA NEWS. Vitthal Rukmini मंदिर समितीच्या वतीने मुख्यमंत्री सहाय्यता निधीस 1 कोटी रुपयांची मदत, पूरग्रस्त नागरिकांना श्रींचा प्रसाद म्हणून महावस्त्रे वाटप. राज्यातील विविध भागांमध्ये झालेल्या मुसळधार पावसामुळे पूरपरिस्थिती निर्माण झाली आहे. नागरिकांना मोठ्या संकटांना सामोरे जावं लागत आहे. या परिस्थितीत मदतीचा हात पुढे करण्याचे आवाहन मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी राज्यातील सर्व देवस्थानांना केले आहे. या आवाहनास प्रतिसाद देत तसेच सामाजिक उत्तरदायित्व व मानवतावादी भूमिकेतून श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीने मुख्यमंत्री सहाय्यता निधीस 1 कोटी रुपयांची मदत व त्याचबरोबर पूरग्रस्त नागरिकांना श्रींच्या प्रसाद रूपाने महावस्त्रे वाटप करण्याचा निर्णय घेण्यात आल्याचे मंदिर समितीचे अध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांनी सांगितले. मंदिर समिती प्रत्येक वेळी पूरग्रस्त नागरिकांना फूड पॅकेज वाटप करीत असते. यावेळी जिल्हा प्रशासनास देखील आवश्यक ती मदत करण्यात येत असून पिण्याच्या पाण्याच्या बाटल्या, लाडू प्रसाद उपलब्ध करून देण्यात येत आहे. मंदिर समितीकडून यापूर्वीही राज्यात आलेल्या आपत्तीच्या काळात मदत केली गेली आहे. विशेष म्हणजे सन 2013, 2015, 2018 व 2020 या काळातही मंदिर समितीमार्फत मुख्यमंत्री सहाय्यता निधीस प्रत्येकी 1 कोटी रुपयांची मदत करण्यात आली होती. मंदिर समितीचे सह अध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक 26 सप्टेंबर रोजी सकाळी 11 वाजता दूरदृश्य प्रणालीद्वारे सभा संपन्न झाली. या सभेस सदस्या शकुंतलाताई नडगिरे, डॉक्टर दिनेश कुमार कदम, भास्कर गिरी बाबा, संभाजी शिंदे, हभप ज्ञानेश्वर देशमुख जळगावकर, ॲडव्होकेट माधवीताई निगडे, हभप प्रकाश जवंजाळ, अतुल शास्त्री भगरे गुरुजी, हभप शिवाजीराव मोरे तसेच कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके, व्यवस्थापक पृथ्वीराज राऊत, लेखा अधिकारी मुकेश अणेचा उपस्थित होते. या सभेत शासन मान्यतेने मुख्यमंत्री सहाय्यता निधीस 1 कोटींची मदत तसेच श्री रुक्मिणी मातेचा प्रसाद म्हणून महावस्त्रे वाटप करण्याचा निर्णय घेण्यात आल्याची माहिती कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांनी दिली. ADARSH MAHARASHTRA NEWS करिता उदय गुंडिले, पंढरपूर. अशाच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी पाहत रहा ADARSH MAHARASHTRA NEWS. धन्यवाद.